सांगली महापालिका महिला बचत गटांना इलेक्ट्रिक घंटागाडीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आणि खासदार विशाल पाटील, आमदार इद्रिस नायकवडी आणि आयुक्त सत्यम गांधी यांच्या उप यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले. यामध्ये अठरा महिला बचत गटमधील महिलांना या योजनेमुळे रोजगार उपलब्ध झाला आहे. मनपाने यामध्ये पुढाकार घेऊन चांगला उपक्रम राबवलेला आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली आहे. माधवनगर रोड येथील जलशुद्धीकरण केंद्र सांगली येथे मनपा महिला बचत गट यांना नऊ इलेक्ट्रिक घंटागाडी लोकार्पण राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते खासदार विशालदादा पाटील, आमदार इद्रिस नायकवडी आणि आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. केंद्र शासन पुरस्कृत दीनदयाल जनजीविका योजना अंतर्गत सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला महिला बचत गटाकरिता नऊ वाहने प्राप्त झाली आहेत. या योजनेअंतर्गत अठरा महिलांना रोजगार उपलब्ध झाला आहे. यामध्ये नऊ एक वाहन चालक तर एक सहाय्यक असे एकूण अठरा महिलांना रोजगार उपलब्ध झाला आहे. या वाहन सर्वांना वाहन चालवण्याचे प्रशिक्षण मनपाच्या वतीने देण्यात आले. सर्व महिलांना वाहन परवाने प्राप्त झाल्याने सर्व वाहन चालक प्रशिक्षित झाले असून मनपाच्या सेवेत कार्यरत होत आहेत. या गाड्यामार्फत शहरातील व्यावसायिक क्षेत्रातील कचरा संकलन याद्वारे करण्यात येणार आहे. या कामी उपायुक्त स्मृती पाटील यांनी विशेष पुढाकार घेतला आहे. महाराष्ट्रातील एकूण पाच महानगरपालिकांना सदरच्या गाड्या प्राप्त झाल्या असून यापैकी आपल्या महापालिकेला नऊ गाड्या प्राप्त झाल्या आहेत. या लोकार्पणावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, प्रकल्प प्रमुख ज्योती सरवदे, श्रीमती वंदना सवाखंडे, संपदा मोरे, शाहीन शेख, सांगली शहर वस्तीस्तरीय संघाच्या अध्यक्षा पुष्पा सोनवणे, कुपवाड वस्तीस्तरीय संघाच्या अध्यक्षा कविता पवार, मिरज वस्तीस्तरीय संघाच्या अध्यक्षा राजश्री कोरे, सामाजिक कार्यकर्त्या रेखा पाटील, नितीन डोंबाळे, अल्फिया पठाण, महेश पाटील यासह महिला बचत गटाच्या सदस्या उपस्थित होत्या.
दुसरा एक प्रकल्प राबवला गेला सांगली महानगरपालिकेच्या वतीने की महिला बचत गटांना नऊ गाड्या दिल्या गेल्या कचरा गोळा करण्यात. त्याच्यामध्ये दोन महिलांचा पगार हा महानगरपालिका एका योजनेतून करणार. त्याच्या अगेन्स्ट त्या दोघींनी एकीने ड्रायव्हिंग करायचं, एकीने क्लीनर म्हणून काम करायचं, सहाय्यक म्हणून काम करायचं आणि वेगवेगळा ज्याला आपण व्यापारी कचरा ज्याला म्हणू, दुकानांचा कचरा, मार्केटचा कचरा, घरो घराघरात फिरून कचरा नाही, तो गोळा करून महानगरपालिकेच्या मू मूळ कचरा कलेक्शन सेंटरला आणून द्यायचा. याच्या अगेन्स्ट पै प्रत्येक महिला बचत गटाला एक गाडी मिळाली. त्या गाडीचा मेंटेनन्स, त्याचं इलेक्ट्रिकल चार्जिंग, त्याचा ड्रायव्हर आणि क्लीनर अशा दोन महिला बचत गटाच्या महिलांचा पगार हे सगळं महानगरपालिका करणार. एक नवीन मॉड्यूल एका अर्थाने सरकारने महिलांनाही नोकरी आणि स्वच्छता आगामी काळामध्ये आपल्या सगळ्यांना सुका कचरा, ओला कचरा, सांडपाणी आणि सीवेज यावर काम केलं पाहिजे. इतक्या वर्षाच्या
संकल्पना अशी आहे की महिला बचत गटांना काही रोजगार भेटला पाहिजे. शासनाची जे स्कीम आहे N U L M, National Urban Livelihood Mission, त्याच्या अंतर्गत शासनाचे डायरेक्शन आहे की महिला बचत गटांना आपण कचरा उचलण्यासाठी काम वगैरे देऊ शकतो. ते आता आम्ही दिलेली आहे. पुढच्या भविष्य भविष्यात काही काळात आम्ही यांना अजून किती सक्षम बनवता येईल त्याच्याबद्दल पण काम करणार आहोत.
मी मंगल हनुमंत घोडके. मला आज अ, इथं सांगताना असा आनंद होत आहे की आम्हाला कचरा संकलन अ, सांगली मिरज कुपवाड या कचरा कचरा संकलन गाडीमध्ये आम्हाला अ, काम मिळालेलं आहे. मी आधी गृहिणी होते, आता मला हे काम मिळाल्याबद्दल मी अ, खूप आभारी आहे या संस्थेचं. आणि या महा
कशामुळे मिळालं काम? कशामुळे काम मिळालं? बचत गटामुळे?
बचत गटामुळं काम मिळालं. मी ब- गृहिणींना सांगू इच्छिते की तुम्ही अशा प्रकारे महिला बचत गटाचं काम करा, तुम्हालाही स- पुढील संधी तुम्हाला मिळू शकते. एवढंच बोला.
तुम्ही आज आनंदी आहे?
मी आज आनंदी आहे. Thank you.